नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र खडांगळे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना पॅन कार्ड सेंटर सुरू तर करायचं असेल, पण पॅन कार्ड सेंटर नेमकं कसं सुरू करायचं, काय करायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या डेमो व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, तुम्ही ज्या पोर्टलवरती पॅन कार्ड बनवणार आहात ते पोर्टल नेमकं तुम्हाला कोणकोणत्या सुविधा प्रोव्हाइड करतं आणि त्यातून तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो आणि तुम्ही महिन्याला वीस ते तीस हजार रुपये कसे कमवू शकता हे तुम्हाला मी थोडक्यात समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, नीट लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा, त्यानंतरच निर्णय घ्या की तुम्हाला हे सेंटर सुरू करायचं आहे की नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, पॅन कार्ड बनवण्याची पद्धत शिकवण्याच्या आधी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्या पोर्टलबद्दल थोडंसं नॉलेज देतो की या पोर्टलमध्ये तुम्ही काय काय करू शकता. तर तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल मित्रांनो की या सगळ्यात पहिल्यांदा दिसत असेल ॲड मनी. ॲड मनी म्हणजे काय असतं मित्रांनो, की याच्यामध्ये जाऊन तुम्हाला बॅलन्स ॲड करावा लागतो आणि तो बॅलन्स आपण सगळ्या सुविधांसाठी वापरू शकतो. जसे की याच्यात कोणकोणत्या सुविधा आहे, तुम्ही मोबाईल रिचार्ज करू शकता, डी टी एच रिचार्ज करू शकता, इन्शुरन्स पॉलिसीसुद्धा तुम्ही मित्रांनो नवीन किंवा रिन्यू करू शकता. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बिल पेमेंट आहे, त्याच्यानंतर तुम्ही एन एस डी एलचं पॅन कार्ड काढू शकता, पॅन करेक्शन करू शकता, तुम्ही यू टी आयचं पॅन टू पॉईंट झिरो हे पण याच्यामधून अप्लाय करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये अशा अनेक प्रकारच्या सुविधा आहे. तर mobile recharge, D T H recharge, bill payment. आता ह्या ज्या बिल पेमेंट आहे मित्रांनो, या बिल पेमेंटमध्ये तुम्हाला अनेक सुविधा मिळतात. म्हणजे कोणत्या, इलेक्ट्रिसिटी बिल. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो तुम्ही महाराष्ट्राचं महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युटर, ठीक आहे, डिस्ट्रीब्युशन, याच्यामध्ये तुम्ही आपलं लाईट बिल भरू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, फास्टॅग. ठीक आहे, तुम्ही याच्यामध्ये फास्टॅगचं सुद्धा रिचार्ज करू शकता. त्याच्यानंतर एल पी जी बुकिंग. ठीक आहे, तुम्ही तुमचा कन्झ्युमर I D टाका आणि तुम्ही इथून तुमचं जे गॅस सिलेंडर असतं ते सुद्धा इथून तुम्ही बुक करू शकता. तिसरी गोष्ट, पोस्टपेडचं जे बिल असतं मित्रांनो ते पण तुम्ही इथून भरू शकता. एल I C insurance तो पण तुम्ही इथून भरू शकता. तुम्ही काही पण लोन वगैरे जर घेतलेले असतील, ठीक आहे, पर्सनल लोन, गाडीचं लोन, कोणतंही लोन, ते सुद्धा तुम्ही इथून भरू शकता. ठीक आहे, आणि उरल्या सुरल्या कोणत्या ब्रॉडबँडचं सुद्धा तुम्ही इथून रिचार्ज करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो ह्या गोष्टी आल्या भारत बिल पे सिस्टममध्ये. ठीक आहे, ते आपण ह्याला B B P S system पण म्हणतो की ज्या गोष्टी इथून सगळ्या करता येतात. ठीक आहे, तर ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या बिल पेमेंटबद्दल. ठीक आहे, तर याच्यामध्ये आता तुम्ही म्हणशाल की सर या सगळ्या गोष्टी तर स्वाभाविक आहे, पण याच्यामध्ये आम्हाला कमिशन कशा प्रकारे मिळतं, तर तुम्हाला मी कमिशन चार्ट दाखवतो मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो हा आहे कमिशन चार्ट. ओके, तर मित्रांनो कमिशन चार्टचा अशी गोष्ट आहे की याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कंपनी वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे पर्सेंटेज वाईज कमिशन देतं. जसं की तुम्ही एअरटेलचा जर रिचार्ज केला तर तुम्हाला टू पॉईंट ट्वेंटी म्हणजे दोन पॉईंट वीस टक्के कमिशन तुम्हाला एअरटेलच्या रिचार्जवरती भेटतं. तसंच Airtel small, Vodafone, Vodafone small, Jio, Jio small, B S N L top topup, B S N L special, त्याच्यानंतर Airtel D T D T H D T H तुम्हाला तीन पॉईंट सत्तरपर्यंत मित्रांनो कमिशन देतं. ठीक आहे. सेम टू सेम मित्रांनो इन्शुरन्सचं झालं, आर टी ओ वाईज तुम्ही हे कामं करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो पी पॅन कार्ड, ठीक आहे, म्हणजे जे पॅन कार्ड आहे मित्रांनो ते तुम्हाला एकशे पाच रुपयाला पर पॅन कार्ड पडतं. येते लक्षात, एकशे पाच रुपयाला पर पॅन कार्ड. तुम्ही वेबसाईटवर असाल तर तुम्हाला एकशे सात रुपयाला पडेल, पण आपल्या पोर्टलवरती फक्त एकशे पाच रुपयाला पॅन कार्ड पडतं. ठीक आहे, इथं बी तुम्हाला दोन रुपयाचा फायदा होतो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इलेक्ट्रिसिटी बिल मागं एक रुपया आणि वीस पैसे तुम्हाला भेटता, एल पी जी सिलेंडर मागं एक रुपया वीस पैसे भेटता, पोस्टपेड बिल मागं भेटता, फास्टॅग मागं, लोन रिपेमेंट मागं, ब्रॉडबँड, केबल, प्रत्येक गोष्टी मागं मित्रांनो तुम्हाला कमिशन भेटणार आहे. पण आपला मेन मकसद हा कसा आहे की फक्त हे पैसे म्हणजे रिचार्ज वगैरे हे करून आपण पैसे कमवणे हा आपला मेन मकसद नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आपला मेन मकसद हा आहे की पॅन कार्डद्वारे आपल्याला प जास्तीत जास्त पैसे कमवायचे. पण पॅन कार्डद्वारे म्हणजे गावामध्ये भरपूर लोक असतात की त्यांच्याकडं त्या म्हणजे म्हातारे माणसं पकडा किंवा अनेक जण असतात त्यांच्याकडे फोनपे गुगल पे नाही आहे. तुम्ही अशा लोकांनासुद्धा रिचार्जची सुविधा देऊन या बाकीच्या जेवढ्या पण मी तुम्हाला सुविधा सांगितल्या या सगळ्या सुविधा देऊनसुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. हे तर लक्षात मित्रांनो. तर हे सगळं एकंदरीत मी पोर्टलबद्दल सांगितलं. आपल्या पोर्टलमध्ये अजून एक सुविधा मित्रांनो ते ॲपमध्ये असते, ते मी तुम्हाला नंतर सांगेन जेव्हा तुम्ही I D घेशाल तेव्हा, की त्याच्यामध्ये तुम्ही पॅन फाइंड करू शकता. पॅन फाइंड म्हणजे काय की तुम्ही मित्रांनो पॅन कार्ड नंबर, एखाद्याचा पॅन कार्ड हरवलेलं आहे त्याचा पॅन कार्ड नंबरसुद्धा तुम्ही याच्यामधून शोधू शकता. ठीक आहे, आणि तो कसा शोधायचा काय करायचं ते बी मी तुम्हाला त्यामध्ये शिकवलं जाईल. ट्रेनिंगचं तुम्हाला I D घेतल्याच्यानंतर तुम्हाला जी ट्रेनिंग मिळते त्या ट्रेनिंगमध्ये तो नंबर कसा शोधायचा आणि त्याच नंबरचं पॅन कार्ड कसं काढायचं हेही मी तुम्हाला शिकवतो. हे तर लक्षात. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला एक पोर्टल मिळतं आणि ह्या पोर्टलद्वारे तुम्ही पॅन कार्ड बनवू शकता. हे तर लक्षात. आणि या सगळ्या सुविधा देऊन तुम्ही महिन्याला वीस ते तीस हजार रुपये कमवू शकता. आता तुमचं म्हणणं असेल का वीस ते तीस हजार रुपये आम्ही कसे कमवू शकतो, तर मित्रांनो तुम्हाला सोपा आणि साधी पद्धत सांगतो. मित्रांनो तुम्हाला जेव्हा तुम्ही I D घेता, I D घेतल्याच्यानंतर तुम्हाला एक असा ट्रेनिंग कोर्स मिळतो मित्रांनो. ठीक आहे, असा मिळतो तुम्हाला ट्रेनिंग कोर्स. आणि त्या ट्रेनिंग कोर्समध्ये मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट शिकवलेल्या आहे, म्हणजे पॅन कार्ड रिलेटेड गोष्टी शिकवलेल्या आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की मार्केटिंगबद्दल पण मी शिकवलेलं आहे की मार्केटिंग कशी करायची, मार्केटिंग welcome.
ऑर्गॅनिक कस्टमर कसा मिळवायचा, फेसबुक पेज कसं तयार तयार करायचं, म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावरून कस्टमर कसे मिळवायचे आणि मित्रांनो महिन्याला कमीत कमी वीस ते तीस हजार रुपये कसे कमवायचे, या सगळ्यांचं गणित मी याच्यामध्ये तुम्हाला शिकवतो. ठीक आहे, तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओज मिळतात. आणि व्हिडिओ मित्रांनो यूट्यूबचे व्हिडिओ आणि व्हिडिओ नाही, जे व्हिडिओ तुमच्या लक्षात येतील अशा प्रकारे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मी बनवलेले आहे, जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी आणि शिकण्यासाठी ज्या माणसांना म्हणजे काहीच नॉलेज नाही आहे, आपण एकंदरीत म्हणू की डिजिटली नॉलेज नाही आहे, तो माणूससुद्धा हे व्हिडिओ बघून शंभर टक्के तो पॅन कार्डच्या व्यवसायामध्ये उतरून महिन्याला वीस ते तीस हजार रुपये कमवू शकतो. आता मित्रांनो, आता मी तुम्हाला पॅन कार्ड कसं बनवता येतं बघा, किती फास्ट प्रोसेस आहे. ठीक आहे, आता तुम्ही आत्तापासून टाईम पकडा की आपण किती वेळामध्ये ह्या पोर्टलवरती पॅन कार्ड बनवू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतो की तुम्ही N S D L pan अप्लायमध्ये जायचं. N S D L pan अप्लायमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं ऑप्शन भरपूर दिसतील. ठीक आहे, तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ॲप्लिकेशन मोड दिसतो. ॲप्लिकेशन मोडमध्ये तुम्ही इन्स्टंट जर सिलेक्ट केलं तर इन्स्टंट हे खूप लवकर बनतं, म्हणजे चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला हे पॅन कार्ड मिळतं. त्याच्यावरती सिग्नेचर येत नाही, तुम्ही घरच्या घरी घरी आल्याच्या नंतर पोस्टाने सिग्नेचर तुम्ही मारू शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला समजा सिग्नेचर किंवा तुमच्या मनपसंत असा फोटो टाकायचा असेल तर तुम्ही ई साईनवरती क्लिक करा. ठीक आहे, ॲप्लिकेशन मोड. जर तुम्हाला नवीन पॅन कार्ड बनवायचं असेल तर न्यू पॅनवरती अप्लाय करा. पण तुम्हाला जर समजा दुरुस्त करायचं असेल, नावात बदल करायचा असेल किंवा एखाद्यात हरवलेला असेल ते तुम्हाला बनवून द्यायचं असेल त्याच पॅन कार्ड नंबरचं, तर तुम्ही करेक्शन पॅन कार्ड सिलेक्ट करू शकता. आता मी तुम्हाला माझं स्वतःचं काढून दाखवतो की जसं मी आता ऑलरेडी माझं बनलेलं आहे म्हणून मी करेक्शन पॅन कार्डवरती क्लिक करतो. प्रोसेस सगळी सेम टू सेम आहे, काहीच फरक नाही आहे, फक्त दोन गोष्टीचा फरक आहे. एक म्हणजे न्यूवर अप्लाय करायचं न्यू असेल तर, आणि करेक्शन असेल तर करेक्शन. पुढे तुम्हाला एक आणखीन एक क्वेरी सांगतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये फर्स्ट नेम आहे मित्रांनो. फर्स्ट नेममध्ये तुम्ही आधार कार्डवरती जशी डिटेल आहे तसं टाकायचं. ठीक आहे, राजेंद्र खंडू आणि खडा खडांगळे. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो जन्मतारीख आहे. ठीक आहे, पंधरा शून्य पाच एकोणीसशे पंच्याण्णव. Select gender male, mobile number, ठीक आहे, चौऱ्याहत्तर वीस ब्याण्णव एकोणपन्नास त्र्याण्णव. Email address Rajendra Khadangale at the rate Gmail dot com. ठीक आहे, त्याच्यानंतर क्लिक करायचं. आता ॲप्लिकेशन चार्जेस is rupees एकशे एक. आता मी स्वतः ॲडमिन आहे म्हणून मला एकशे एक रुपये पडतात. ठीक आहे, पण तुम्हाला जी I D मी देणार त्याच्यामध्ये तुम्हाला एकशे पाच रुपये पडणार. आता तुम्ही म्हणशाल की सर आम्हाला ही I D हवी, तर ही I D तुम्हाला देता येणार नाही, कारण ही माझी स्वतःची I D. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरी I D बनवून द्यावं लागते, त्याच्यात एकशे पाच रुपये चार्जेस तुम्हाला पडतात. आता मी सबमिट केलं, ते विचारतं आपल्याला सगळी डिटेल ओके, आपण ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर मित्रांनो आपण नेक्स्ट पेजवरती आपल्याला हे रिडायरेक्ट करतं. ठीक आहे, म्हणजे आपण डायरेक्ट एन एस डी एलच्या पेजवरती हे घेऊन जातो. ओके, तर मित्रांनो <clears throat> आता आपलं हे पेज नेक्स्ट पेज तयार झालं. ठीक आहे, आता नेक्स्ट पेज तयार झाल्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्याला इथं काय करायचं आहे, हे बघा पॅन चेंज रिक्वेस्ट, म्हणजे आपल्याला काय करायचं होतं ॲप्लिकेशन टाईप. <clears throat> ठीक आहे, आपण करेक्शन केलेलं आहे, तर अशा प्रकारे पेज तुम्हाला ओपन होतं. इथं काही डिटेल जी आपण पहिल्या पेजवर भरली ती आधीच येऊन जाते. ठीक आहे, तर इथं काय करायचं मित्रांनो, इथं कुठं सिलेक्ट करायचं नाही, इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आपला. ठीक आहे, बेचाळ पंचेचाळ, ठीक आहे, त्रेसष्ट शेहेचाळ एक्केचाळ सतरा. ठीक आहे, नेम ॲज पर आधार, म्हणजे आधार कार्डवर जसं नाव आहे तसं टाकायचं. ठीक आहे, इथं चूक करायची नाही मित्रांनो. राजेंद्र खंडू खडांगळे. ठीक आहे, राजेंद्र खंडू खडांगळे. त्यानंतर पॅन कार्ड नंबर, जेव्हा करेक्शन पॅन कार्ड करतो आपण किंवा त्याच नावाचं पॅन कार्ड काढायचं, नंबरचं काढायचं किंवा नावात बदल, काही पण ऑप्शनल तुम्हाला काही पण करायचं असेल, ठीक आहे, तर इथं पॅन कार्ड नंबर विचारतो. जेव्हा नवीन काढतो आपण तेव्हा पॅन कार्ड नंबर विचारत नाही. ठीक आहे, टायटल सिलेक्ट करायचं. ठीक आहे, श्री श्रीमती, मुलगी असेल तर श्रीमती आणि मुलगा असेल तर श्री. ठीक आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची पंधरा पाच एकोणीसशे पंच्याण्णव. ठीक आहे, तर सिलेक्ट जेंडर मेल फिमेल काय असेल तर टाकायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं टिक मार्क करायची आणि सबमिट करायचं. ठीक आहे, इथं तुम्हाला सगळं प्री सगळं सेट होतं, म्हणजे सगळं तुम्हाला ऑलरेडी भरलेलं येतं. तुम्ही फक्त जो दोन चार टिका तुम्हाला करायची आहे. बघा, आधार कार्ड नंबर आला, पॅन कार्ड नंबर आला, नाव आलं, ठीक आहे, ॲप्लिकेशन आलं, त्याच्यानंतर पूर्ण जे आपण भरलं होतं ते आलं. आता name you would you like printed on PAN card, Rajendra Khandu Khadangale. ठीक आहे, आता इथं मला इथं मला समजा चेंज करायचं आहे, एक मिनिट बघू दे मला. हां, इथं मला समजा चेंज करायचं आहे, तर मग मी अशा प्रकारे चेंज करेन. ठीक आहे, मग समजा मला असं नाव नको आहे, ते होतं तसं, मला असं नाव हवं आहे खडांगळे राजेंद्र खंडू. त्यानंतर मी नेक्स्ट करेन. नेक्स्ट केल्याच्यानंतर माझं काय आहे, इथे येतं पॅरेंट डिटेल. आता इथं वडिलांची डिटेल टाकायची. ठीक आहे, वडिलांचं आडनाव काय आहे, खडांगळे. फर्स्ट नेम काय आहे, खंडू. मिडल नेम काय आहे, वाळीबा. ठीक आहे, त्यानंतर लास्ट नेम म्हणजे परत तेच टाकायचं आपल्याला, खडांगळे, खडांगळे, फर्स्ट नेम खंडू, मिडल नेम वाळीबा. ठीक आहे, बघू शकता तुम्ही, काहीच महाभारत नाही आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आईचं नाव टाकायची गरज नाही आपल्याला. फादर नेम आपल्याला पाहिजे का आईचं पाहिजे, आईचं पाहिजे असेल तर मदर नेमवर करा, फादर पाहिजे तर फादर नेमवर करा. त्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केलं ते विचारतं आपल्याला फिजिकल, आपल्याला पॅन कार्ड घरपोच पाहिजे का फिजिकल पाहिजे का, आपण येसवर क्लिक करायचं, ते ऑलरेडी असतं. नसेल पाहिजे तर नो करायचं. इथं नाईन वन सिलेक्ट ऑटोमॅटिक येतं. इथं एस टी डी कोड आहे. ठीक आहे, एस टी डी कोड जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या याचा पिनकोड टाकू शकता, बेचाळीस चौतीस झिरो एक. ठीक आहे, त्याच्यानंतर चौऱ्याहत्तर माझा मोबाईल नंबर वगैरे आला. ॲड्रेस कम्युनिकेशनचा रेसिडेन्स ॲड्रेस, ठीक आहे, किंवा ऑफिस ॲड्रेस बी टाकू शकता. पण ऑफिस ॲड्रेस तर आपल्याला काय करावं लागतं, काहीतरी प्रूफ जोडावं लागतं. त्यापेक्षा रेसिडेन्स करायचं, म्हणजे मग आपल्या ज्या आधार कार्डवरती आहे ते येतं. रेसिडेन्सवरती क्लिक करायचं. आपलं माझं फ्लॅट नंबर इथं काही बी अकरा बारा टाकू शकता तुम्ही. ठीक आहे, बिल्डिंग विलेजचं नाव टाकायचं. ठीक आहे, विलेजचं नाव धानोरे. ठीक आहे, पोस्ट ऑफिस भाट भाटगाव. ठीक आहे, भाटगाव. त्याच्यानंतर भाटगाव, त्याच्यानंतर एरिया लोक तालुका, सब डिव्हिजन म्हणजे तालुका. तालुका माझा काय आहे, येवला. ठीक आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट नाशिक. मित्रांनो, ही सगळी माझी डिटेल याच्यासाठी मी टाकतोय की तुम्हाला असं नको वाटायला का मी फ्रॉड व्यक्ती आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही मला जे I D घेण्यासाठी जे पैसे देणार आहे ते तुमचे वाया नको जायला. ठीक आहे, त्यासाठी मी माझं स्वतःचं भरून दाखवतोय तुम्हाला की तुमचं मा माझी सगळी डिटेल तुम्हाला माहीत असावी. ठीक आहे, आता इथं कंट्री सिलेक्ट करायची मित्रांनो. कंट्री काय आपली सांगायची तुम्हाला गरज तर नाहीच आहे. ठीक आहे, आपली कंट्री इंडिया आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, आपलं राज्य सिलेक्ट करायचं, महाराष्ट्र. पिनकोड टाकायचा. ठीक आहे, बेचाळीस चौतीस झिरो एक. ठीक आहे, झिपकोड टाकायची गरज नाही, अदर ॲड्रेस टाकायची गरज नाही, इथं काहीच टाकायचं नाही, पॅन कार्ड वगैरे नाही. तुम्ही म्हणशाल माझा आधी पॅन कार्ड आहे, मग पॅन कार्ड एकवर इथं क्लिक करतो, असं काहीच करायचं नाही. ठीक आहे, नेक्स्ट करायचं. इथं आला I D proof, select identity, Aadhaar card, address proof पण आधार कार्ड आणि डेट ऑफ बर्थ प्रूफ पण आधार कार्ड. ठीक आहे, आता सगळेजण म्हणतात की फोटो कसे अपलोड करायचे, सिग्नेचर कशी अपलोड करायची, मग फॉर्म बाहेर काढून आम्हाला फॉर्म कुठं पाठवायची गरज आहे का, हे चिपकावं लागतील का फोटो, असं काहीच करायची गरज नाही. बघ, चूज फाईलवरती जायचं, फोटो आणि व्हिडिओमध्ये जायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो गॅलरीमध्ये जायचं. गॅलरीमध्ये गेल्याच्यानंतर हे बघा हा फोटो जो म्हणावा तसा फोटो, त्याच्यानंतर अपलोडवर क्लिक करायचं. अपलोडवर क्लिक केलं की तुम्हाला ॲटोमॅटिक इथं फोटो दिसेल, दिसला फोटो. त्याच्यानंतर खाली सिग्नेचर आहे, चूज फाईलवरती क्लिक करायचं, फोटोवरती जायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही गॅलरीवरती जायचं आणि सिग्नेचर सिलेक्ट करायची आणि अपलोड म्हणायची. हे बघा, फोटो आणि सिग्नेचर सेम टू सेम अशीच छापून येणार, आलं लक्षात, सेम टू सेम अशीच. त्याच्यानंतर काय करायचं, खाली इथं अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट, डॉक्युमेंटमध्ये आपण काय टाकायचं, आज दिसन डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुली, म्हणजे आपला फोटो मी कुठून बनवतोय, येवल्यावरून बनवतोय, तर येवला टाकणार आणि मित्रांनो सबमिटवरती क्लिक करणार. हे लक्षात.
सबमिटवरती क्लिक केलं की तुम्हाला ते पुढं पुढं जाताना दिसेल. ठीक आहे, हे बघा आता आपण जो फॉर्म भरला होता तो अख्खा फॉर्म आपल्याला इथं दिसेल. Aadhaar card number, PAN card number, तो मी नाव टाकलं आहे ते ॲज पर आधार. ठीक आहे, मला जे पाहिजे ना छापून ते नाव, त्यानंतर पॅरेंट डिटेल. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पिनकोड वगैरे. ठीक आहे, त्याच्यानंतर माझा ॲड्रेस. ठीक आहे, त्याच्यानंतर I D proof, photo, signature आणि हे. आता समजा तुम्हाला असं वाटतं की माझं काहीतरी चुकलं आहे तर तुम्हाला इथं एडिटचं पण ऑप्शन येतं खाली. ठीक आहे, इथं एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही पूर्ण फॉर्म डबलसुद्धा चेक करू शकता. ठीक आहे, बा पहिल्यापासून दिसलं. हे बा ॲप्लिकेशन, पहिल्यांदा ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन, त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा, पॅरेंट डिटेल, फक्त चारच ऑप्शन आहे मित्रांनो. हे बघा काय करायचं आपल्या पोर्टलमध्ये, application detail, parent detail, other detail. हे बघा अदर डिटेलवरती ॲड्रेस वगैरे असतं. ठीक आहे, आणि शेवटला असतं डॉक्युमेंट डिटेल. हे बघा डॉक्युमेंट आपण जे टाकले ते फोटो, सिग्नेचर, सगळं क्लिअर वाटलं आपल्याला, सबमिट करायचं. म्हणजे लक्षात, सबमिट केलं. सबमिट केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला सगळं क्लिअर वाटलं, त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, कन्फर्म करायचं. ठीक आहे, कन्फर्म केल्याच्यानंतर तुम्ही ओ टी पी बेस आणि बायोमेट्रिक ई साईन बेस दोन पद्धतीने हे पॅन कार्ड बनवू शकता. ठीक आहे, तर आपण आता ओ टी पीनं करणार आहे. तुम्हाला जर एखादाचा आधार कार्ड नंबर लिंक नसेल तर तुम्ही थंब घेऊन त्याचंसुद्धा करू शकता. ठीक आहे, आधार कार्ड माझा बेचाळीस पंचेचाळीस त्रेसष्ट शेहेचाळीस एक्केचाळीस सतरा. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो सेंड ओ टी पी केला आपण. सेंड ओ टी पी केल्याच्यानंतर हा बा ओ टी पी पण आला. त्याच्यानंतर आपण हा ओ टी पी इथं टाकायला आहे, व्हेरीफाय ओ टी पी करायचा. जर नाही आला तर रिसेंड बी करू शकता. ठीक आहे, ओ टी पी झाला, sign processing, e sign successfully new. हे बघा लगेच मेसेज पण आला माझ्या मोबाईल नंबरवरती. हा बा माझा ॲक्नॉलेजमेंट नंबर, म्हणजे माझं एकंदरीत पॅन कार्ड हे पूर्ण तयार झालेले आहे. ठीक आहे, आता मी इथून download P D F B करू शकतो. ॲक्नॉलेजमेंट नंबर तुम्ही हा तुम्हाला पेज दिसेल, याच्यात तुम्हाला लास्टला ॲक्नॉलेजमेंट नंबर नाही दिसणार.
तर मित्रांनो, तुम्ही ईमेल I डीवरती चेक करायचा आहे. आपला जो आपण ईमेल टाकतो स्वतःचा टाकायचा नेहमी. ठीक आहे, त्या ईमेल I डीवरती जायचं. ईमेल I डीवरती गेल्याच्यानंतर रिफ्रेश करायचं किंवा रिफ्रेश करायची गरज नाही, ऑटोमॅटिक येतो. असा एक प्रोटीनकडून मेसेज येतो, त्यामध्ये एक्नॉलेजमेंट नंबर असतो. ठीक आहे, तुम्हाला एक रिसिप्ट पण येते. ठीक आहे, हे बघा अशी रिसिप्ट येते, त्याला एक पासवर्ड असतो, तो आपण कस्टमरची जन्मतारीख असते ती टाकायची. जशी माझी आता जन्मतारीख आहे पंधरा पाच एकोणीसशे पंच्याण्णव, ती मी टाकली. आता ही ओपन झाली, कारण मी माझं स्वतःचं पॅन कार्ड बनवलं होतं, बरोबर आहे की नाही. त्याच्यामध्ये ही स्लिप असते, ही स्लिप तुम्ही कस्टमरला प्रिंट काढून देऊ शकता. तुमच्याकडे प्रिंटर नसेल तर तुम्ही त्याला डायरेक्ट सेंड फाईल पण करू शकता ही. ठीक आहे, जेणेकरून तो त्यातच स्टेटस चेक करू शकतो. वरती एक्नॉलेजमेंट तुम्हाला नंबर दिसत असेल त्याच्याद्वारे. हे ते लक्षात. अत्यंत सोपी आणि साधी पद्धती मित्रांनो, फक्त पाच ते दहा मिनिटामध्ये आपण हे पॅन कार्ड बनवलं. त्याचनुसार जो आपण फॉर्म संपूर्ण भरला होता तो फॉर्म पण इथं येतो. पहिलं काय होतं की असा फॉर्म हाताने भरायचा राहायचा आणि हा फॉर्म आपल्याला पोस्टामध्ये सबमिट करावा लागायचा. पण आजकाल तसं काही प्रोसेस नाही. बघा, आपण जो फोटो टाकला होता तो फोटो इथं आपल्या फॉर्मवरती छापून आलेला आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता फोटो फॉर्मवरती छापून आलेला आहे. याची बी एक पासवर्ड असतो, ठीक आहे. याला पण पासवर्ड सेम जन्मतारीखच असते, मध्ये स्लॅश वगैरे टाकायचं नाही, डायरेक्ट टाकायचं सरसकट. हे बघा फोटो आणि जो फोटो आपण टाकला होता तो आणि सिग्नेचर आपल्याला हवी असते ती. तर अशा दोन्ही पण गोष्टी त्याच्यावरती छापून येतात. हा लक्षात. आणि सेम टू सेम असंच पॅन कार्ड पॅन कार्डवरती बी असंच छापून येईल, ठीक आहे. चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये सेम टू सेम अशाच पद्धतीनं त्याच्यावरती छापून येईल. तर तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की इतकी सोपी आणि साधी पद्धत आहे. त्यामुळं जर तुम्हाला पॅन कार्ड बनवायचं असेल तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की इतक्या सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण पॅन कार्ड बनवू शकतो.
तर मी माझं पॅन कार्ड याच्यासाठी बनवून दाखवलं तुम्हाला, तुमच्या पण लक्षात काही गोष्टी आल्या पाहिजे की पॅन कार्ड कशा प्रकारे बनवलं जातं, काय या सगळ्या सुविधा मित्रांनो. तर फक्त दहा मिनिटामध्ये पॅन कार्ड बनवून तुम्ही महिन्याला वीस ते तीस हजार रुपये कमवू शकता. तर मार्केटिंग कशी करायची, काय करायचं ते मी सगळं तुम्हाला दाखवलेच आहे. तर जर तुम्हाला I D घ्यायची असेल, ठीक आहे, तर ही I D तुम्हाला मित्रांनो एकदम कमी पैशामध्ये म्हणजे फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ही I D मिळते, ठीक आहे. तर तुम्हाला ही जर I D घ्यायची असेल तर मी जो फॉर्म टाकलेला आहे ग्रुपमध्ये तो फॉर्म भरून मला पाठवा, पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला शंभर टक्के I D मिळणार आणि ती पण पाचच मिनिटात मिळणार, ठीक आहे. कोर्स पण मिळणार आणि I D पण मिळणार. त्यामुळे मित्रांनो बिनधास्त तुम्ही I D घ्या आणि कामाला सुरुवात करा. कारण तुम्हाला सांगतो याच्यामध्ये इतका इन्कम आहे, इतके पैसे. कारण आजकाल तुम्हाला असं वाटत असेल की आजकाल व्हरायटी होत आली, लग्न झालं पॅन कार्ड आधी का काही जण म्हणतात की पॅन कार्ड काढलेलं आहे, पण लग्न झालेलं आहे समजा, लग्न झालेल्याच्या नंतर पण मित्रांनो पॅन कार्डची आपल्याला जरूरत पडते. कारण नवऱ्याचं नाव लावायचं असतं, करेक्शन करायचं असतं, दुरुस्त करायचं असतं, नावात बदल करायचे असतात, अशा अनेक कामं पॅन कार्डचे मिळतात मित्रांनो. आणि त्याच्याद्वारे तुमचा महिन्याला वीस ते तीस हजार रुपयाचा इन्कम होतो. तुम्ही कोणतंही काम करा, तुम्ही कोणत्याही कामामध्ये असू दे, तुमचं काही पण जॉब करा, पण त्याच्या जोडीला तुम्ही जर हा व्यवसाय सुरू केला तर शंभर टक्के तुम्हाला प्रॉफिटच होणार मित्रांनो. तुमचे चारशे नव्याण्णव रुपये कुठंही वाया जाणार नाही. जर तुम्हाला मी सांगितलेल्या गोष्टी जर पटल्या असतील तर मित्रांनो लगेच खालचा फॉर्म भरा आणि तुम्ही I D घेऊन टाका. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.